खासदार नवनीत राणा येत्या सहा महिन्यात जेलमध्ये जावे लागेल असं खडबडजनक वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्व्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी केले आहे ते सहा जानेवारीला अमरावती शहरात आले असता आयोजित पत्रकार परिषदेत आपली भूमिका स्पष्ट केली आम्ही इंडिया किंवा महाविकास आघाडीत जाण्यास इच्छुक हो। आहोत त्यासंबंधी पत्र सुद्धा दिलेले आहे मात्र अद्याप पर्यंत इंडिया आघाडीचा काहीही निर्णय झालेला नाही आम्हाला बोलवणं आलेलं नाही असे सुद्धा यावेळी स्पष्ट केले नरेंद्र मोदी व भाजपाला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर सर्वांनी एकत्र यावं ही आमची भूमिका आहे मात्र काँग्रेसची भूमिका ही दूतोंडी आहे खासदार नवनीत राणा यांचं लोकसभा निवडणुकीबाबत घुमजाव सुरू आहे कधी ते म्हणतात आम्ही भाजपसोबत लढू तर कधी राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेऊ अशी प्रतिक्रिया स्पष्ट केली आपली सीट भेटते काँग्रेस आज महाविकास हो आघाडीमध्ये शिवसेनेसोबत जाताना सुद्धा त्यांनी जाण्यास मनाई केली होती सुरुवातीला आता ज्या निवडणुका झाला त्यावेळेस समाजवादी पार्टी सोबत जाण्यास सुद्धा दिग्विजय सिंगांनी नकार दिला होता आणि इथे वंचित आघाडीला सुद्धा ते मिटिंग ठेवण्याचा प्रयत्न करतात काँग्रेसने काँग्रेसच्या भूमीबद्दल काय वाटते असे राजकीय पक्ष आहे राजकीय पक्षाच्या पक्षा प्रत्येकजण आपापली भूमिका घेतो आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की नरेंद्र मोदी यांना आणि बी जे पीला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे की आमची भूमिका आहे <coughs> काँग्रेसची भूमिका दुतोंडी आहे आपणच आता सांगितलं त्याच्यामुळे न कमेंट केलेली बरी एवढीच मी बघतोय आम्हाला यायचं आहे आम्ही पत्र लिहिली काँग्रेसवाल्यांना हो एक नाही दोन दोन पत्रं लिहिली तीन तीन पत्रं लिहिली एका कार्यक्रमालासुद्धा इन्व्हाइट केलं त्याच्यामुळे आमच्याकडून जे युतीचा जो प्रस्ताव आहे तो गेलेला आहे या दोघांनी तो अजून काँग्रेसनी आणि एन सी पीने स्वीकारलेला नाही किंवा स्वीकारला असेल तर त्यांनी असणारं जे शिवसेनेला सांगितलं पाहिजे होतं ते शिवसेनेलाही कळवलेलं नाही की आम्ही असणारं स्वीकारलेलं आहे आणि आपण आता एकत्र बसू काय का शिवसेनेकडून आम्हाला असणारं अजून कम्युनिकेशन नाही कालच बैठक झाली त्या कालच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही असणारा विचार शिवसेनेच्या प्रतिनिधींना विचारलं की तुमच्याला काँग्रेस आणि एन सी पीकडून वंचितला महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडियामध्ये घेण्याबद्दलचं होकार आलेला आहे का तर शिवसेनेने आम्हाला त्यांचे प्रतिनिधि होते ते म्हटले आमची बोलणी चालू आहेत पण अजून त्यांनी आम्हाला होकार दिलेला नाही असं मी कुठं वाचलेलं नाही अजून की बाबा उद्धव ठाकरे जाणार आहेत म्हणून त्यांनी असं जे काही मी वाचलेलं आहे तेवढं एक आहे की अयोध्येला त्यांना बोलवण्यात आलेलं नाही आणि त्याच्याबद्दल त्यांनी असणारा राग व्यक्त केला एवढं फक्त माझ्या वाचण्यात आलेलं आहे मी चेक केल्यानंतर मग याचं उत्तर देतो राष्ट्रवादीबरोबर आमची बोलणी नाही आम्ही जे बोलतो आहोत आणि ठरलेलं आहे ते शिवसेनेबरोबर ठर बोललेलं आहे ठरलेलं आहे शिवसेनेने आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर बोलू आणि वंचितला इंडिया आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही घेऊ त्याच्यामुळे आमची बोलणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी नाही राणाची मिसेस ही असताना मुलून कोर्टामध्ये गेरट्या घालते आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल तीच निमंत्रण आलेलं ना टी व्हीवरनं फक्त मला निमंत्रण आलं आहे असं बातमी मी ऐकली पण अकोल्याच्या घरीही मला निमंत्रण आलेलं ना नाही मुंबईच्याही घरी मला निमंत्रण आलेलं ना नाही <coughs> त्याच्यामुळे हा नुसता असणारा प्रचारी भाग असा म्हणून त्या ठिकाणी मी मानतो इलेक्शन घेत नसतील तर मागा पुढं बघायचं नाही आणि त्यांना बडवलं म्हणून ना कायदा मोडला असा नाही आहे त्यांच्यावरती कायदेशीर जबाबदारी आहे इलेक्शन घेणं ही त्यांच्याकडे कायदेशीर जबाबदारी आहे आणि ती कायदेशीर जबाबदारी पार पाडत नसतील एक तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाहेर पडावं इलेक्शन नेमकं आमदारकीचं आहे खासदार किचं आहे इतर राज्यांमधले आहेत सर जे आहे ना मंत्री व्हायचं असतं तर माझ्या पंचवीसाव्या वर्षीच मंत्री झालो असतो त्याच्यामुळे असणार मंत्री माझ्या पाठीमागे पळत असतात मुख्यमंत्री सुद्धा पळत असतात तेव्हा मी जिथे जिथे पळवणार आहे तिथे असणार पदाच्या पाठीमागे मी पळत नाही फार अगोदर जाहीर केलं विदर्भात तडबोड संपत नाही तर कुठला काय सांगू मी तरी आता दावी दावी दावे प्रतिदावे सुरू झालेले आहे दावे प्रतिदावे दावे प्रतिदावे करून काही उपयोग नाही आहे याचं कारण की टेबलावरती बसूनच ते कुठला मतदारसंघ कोण लढेल हे ठरेल आता माहीत नाही त्यांचा त्यांच्या त्यांचा बोलण्याचा रोख कोणाकडे होता हे कोणाला माहिती आहे किंवा त्यांनी त्यांच्यापैकी आहेत जिथे सेना आणि वंचित बहुजन आघाडी याच्यामधला चोवीस चोवीसचा फॉर्म्युला ठरलेला आहे आता हा इशारा संजय राऊत यांचा राहिले दोन पक्ष की ज्यांच्याबरोबर युती हो झालेली नाही आता त्याच्यापैकी कोणाकडे आहे हा संजय राऊत यांनी असणारा खुलासा करा तो करत नाही म्हणून जनतेला कायदा हातामध्ये त्या ठिकाणी घ्यावा लागतो आहे इलेक्शन कमीशनला माजी अस्तारी ही विनंती है इलेक्शन कमीशन को हमारी विनती है वंचित बहुजन आघाड़ी की विनती है कि आपका बर्ताव जो है वो असंविधानिक है जनता के खिलाफ है पार्लियामेंट्री डेमोक्रेसी के खिलाफ है और इसलिए जनता अगर उठाव करेगी आपके खिलाफ तो उसके जिम्मेदार आप ही होंगे और कोई नहीं होगा उस वक्त आपको बचाने के लिए जिसके इशारे पर आप इलेक्शन नहीं ले रहे हैं वो आपको बचाने नहीं आएगी क्योंकि जनता जो है वो देश के देश के मालिक है और उन्होंने जो सिस्टम तय किया है उस सिस्टम को चलाने के लिए आपको बिठाया है अगर वो सिस्टम आप नहीं चलाना चाहते हो तो एक तो आप रिजाइन दीजिए दूसरा जो है वो इलेक्शन कंडक्ट कर लीजिए अगर ये दोनों बातें अगर नहीं करने के लिए तैयार है तो जनता आपके खिलाफ ना सिर्फ आवाज़ उठाएगी लेकिन पत्थर लेके आपके पीछे भागती रहेगी ये अगर परिस्थिति और नौबत नहीं आनी है इलेक्शन कमीशन को तो मैं इलेक्शन कमीशन से नम्रपूर्ण विनती करता हूँ कि वो तुरंत जितने भी बाई इलेक्शन है उस बाई इलेक्शन को वो कंडक्ट करे और लोगों में जो गुस्सा बढ़ रहा है इलेक्शन कमीशन के ख़िलाफ़ उसको वो कंट्रोल करे मैं उम्मीद करता हूँ की इलेक्शन कमीशन जो है वो तुरंत बाय इलेक्शन जहाँ जहाँ जा आहे वहाँ तुरंत लगाएगी और लोगों को अपना प्रतिनिधी चुनने का मौका देगी ऐसी उम्मीद लोग करते हैं याच स्थरत नाही आहे त्याच्यामुळे अशा कोण कुठनं लढणार कोण कुठनं लढणार नाही हेच स्पष्टता नाही आता ही सीट तशी जी बघितली तर आडसूळ हे सेनेचे होते आणि ते पडले राणा आले राणाचा असणारा घोमजाव चाललेला आहे कधी असणारं ते म्हणतात मी बी जे पीकडून लढणार आणि हळूच एका आवाजामध्ये मला एन सी पी पाठिंबा देईल आणि त्यांच्यावरती मी लढणार तो हे जे घोळ आहेत हे घोळ जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोण कुठे लढेल याचं सांगता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे